या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आयपीओ म्हणजे काय याबद्दल पूर्ण सोपी माहिती देणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. समजा तुम्ही एक छोट्या गावात आहात. गावातील रामराव नावाच्या शेतकऱ्याने आपल्या शेतात नवीन तंत्रज्ञान वापरून मोठं शेती प्रोजेक्ट सुरू केला. सुरुवातीला त्याने स्वतःचे पैसे टाकले, पण पुढे व्यवसाय वाढवण्यासाठी त्याला अजून पैशाची गरज पडली. गावकऱ्यांनी त्याला विचारलं, तू आम्हालाही यात भागीदार करून घेशील का? आम्ही पैसे टाकतो. रामरावाला कल्पना सुचली, मी माझ्या शेतीच्या भागाचे छोटे छोटे हिस्से करून विकतो, ज्यांनी खरेदी केले ते माझे भागीदार होतील. हेच शेअर मार्केटमध्ये घडते. जेव्हा एखादी कंपनी स्वतःचे हिस्से किंवा शेअर सामान्य लोकांना विकते, तेव्हा त्याला I P O, initial public offering म्हणतात. आयपीओ म्हणजे एखाद्या कंपनीचा पहिल्यांदाच शेअर मार्केटमध्ये प्रवेश. कंपनीला पैशांची गरज असते, विस्तारासाठी, कर्ज फेडण्यासाठी, नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी, आणि त्यासाठी ती जनतेकडे येते. आयपीओ का काढतात कंपन्या, हे खूप लोक विचारतात. कंपनीकडे bank loan, private investors, venture capital असे सगळे पर्याय असताना आयपीओ का काढतात? कारण आयपीओ म्हणजे पैसे उभारणे नाही, तर कंपनीची प्रतिमा वाढवणे असते. जर एखादी कंपनी शेअर मार्केटमध्ये लिस्ट झाली तर तिचे मोठं नाव होते, लोकांचा विश्वास वाढतो. तसेच आयपीओ द्वारे कंपनीला मोठ्या प्रमाणात भांडवल मिळतं आणि तेही कोणत्याही व्याजाशिवाय. बँक कर्ज घेतलं की व्याज द्यावं लागतं, पण आयपीओ मधून आलेल्या पैशांवर कंपनीला व्याज नाही. यूट्यूबवरील बऱ्याच व्हिडिओमध्ये हे फक्त पैसे उभारण्यासाठी सांगितलं आहे, पण खरं म्हणजे आयपीओ हा ब्रँड बिल्डिंग आणि ट्रस्ट कमवायचा एक मोठा टप्पा आहे. उदाहरण Zomato I P O. Food delivery company झोमॅटोकडे गुंतवणूकदार आधीच होते, पण आयपीओ काढल्यामुळे त्यांचं नाव देशातील प्रत्येक गुंतवणूकदाराला माहिती झालं. त्यामुळे आयपीओ म्हणजे केवळ पैसा उभारण्याचा मार्ग नाही, तर मार्केटमध्ये कंपनीला घरघरात पोहोचवण्याचं साधन आहे. आयपीओ मध्ये गुंतवणूकदाराला काय फायदा होतो? जेव्हा दुकान नव्याने उघडलं तेव्हा ग्राहक आकर्षित करण्यासाठी खास सवलती दिल्या जातात. तसंच आयपीओ मध्येही गुंतवणूकदारांना सुरुवातीला थोडं कमी भावात शेअर्स मिळतो. जर कंपनी यशस्वी झाली तर त्या शेअरची किंमत खूप वाढते. उदाहरण I R C T C I P O. ज्यांनी तीनशे वीस रुपये भावात शेअर्स घेतले त्यांचा भाव काही वर्षात एक हजार रुपये वर गेला. म्हणजेच सुरुवातीला टाकलेले दहा हजार रुपये काही वर्षात तीस हजारहून अधिक झाले. हे आकर्षण बऱ्याच लोकांना खूप खेचून आणतं. पण इथेच एक महत्त्वाची गोष्ट आहे. आयपीओ म्हणजेच नेहमी प्रॉफिट देईल असं नाही. आयपीओ जोरात अपयशी ठरतात. लाखो लोकांनी पैसा टाकला, पण लिस्टिंग नंतर शेअर लगेच खाली आला. म्हणून आयपीओ घेताना फक्त लोक घेतात म्हणूनच आपणही घ्यावं असं करू नका. कंपनीचा बिझनेस, तिच्या भविष्यातील कामकाज, प्रॉफिट कमवण्याची क्षमता हे समजून घेतलं तरच गुंतवणूकदाराला खरा फायदा होतो. आयपीओ कसा खरेदी करायचा? खूप लोक विचारतात, आयपीओ मध्ये भाग घ्यायचं तर काय करावं लागतं? यासाठी तुमच्याकडे डीमॅट अकाउंट असणे आवश्यक आहे. आयपीओ मध्ये डिजिटल पद्धतीने शेअर खरेदी. यामध्ये तुम्ही तुमच्या बँक खात्यातून पैसे टाकता आणि जर शेअर्स अलॉट झाले तर ते तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये येतात. आयपीओ मध्ये अर्ज करण्यासाठी दोन प्रमुख मार्ग आहेत. A S B A, application supported by block amount. यात तुमच्या बँक अकाउंटमधले पैसे ब्लॉक होतात. जर शेअर मिळाले नाही तर ते पैसे परत मिळतात. यू पी आयद्वारे सुद्धा अर्ज करू शकता. तुमच्या यू पी I ॲपवरून थेट I P ओसाठी पैसे ब्लॉक होतात. यूट्यूबवरील बरेच व्हिडिओ आयपीओ कसं खरेदी करावं यावर थोडक्यात सांगतात. पण महत्त्वाचे म्हणजे आयपीओ मध्ये अर्ज केला तर शेअर्स मिळतीलच याची हमी नाही, कारण अनेकदा आयपीओ मध्ये मागणी खूप जास्त असते. उदाहरण L I C I P O. लाखो लोकांनी अर्ज केला, पण खूप जणांना शेअर मिळालेच नाही. म्हणजे आयपीओ मध्ये अर्ज करणं म्हणजे लॉटरीसारखंच आहे, पण योग्य निवड केली तर एक चांगली लॉटरी तुमचं भविष्य बदलू शकते. निष्कर्ष, आता आपण समजलं आयपीओ म्हणजे काय, कंपनी काय वाढते, गुंतवणूकदाराला काय फायदा होतो आणि अर्ज कसं करायचं. पण लक्षात ठेवा, आयपीओ म्हणजे सोन्याची खाण नाही. याला समजा बीज रोवलं तर झाड होईल का? होईल, पण यासाठी माती, पाणी, सूर्यप्रकाश लागतो. काही बीज उगवतच नाही. तसंच आयपीओ आहे. काही आयपीओ अपार यश देतात तर काही निराशा पण देतात. म्हणून गुंतवणूक करताना अंधानुकरण न करता अभ्यास करा, रिसर्च करा. कंपनीचा बिझनेस काय आहे, भविष्यात त्याला वाढीची संधी आहे का, मोठे इन्व्हेस्टर्स आहेत का, हे पाहिलं की आयपीओ तुमच्यासाठी एक मोठा फायदा करून देऊ शकतो. आज अनेक युवक आयपीओ मधून सुरुवात करून शेअर मार्केटमध्ये उतरले आणि पुढे मोठे गुंतवणूकदार बनले. तुमच्यासाठी आयपीओ म्हणजे कदाचित सुरुवातीचा टप्पा असू शकतो, पण योग्य निवडूनच घ्यावा. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.